नमस्कार, मी महेंद्र शेळके, विस्तार अधिकारी, समर्थ सोशल फाउंडेशन Kolhapur यांच्यामार्फत अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी याचा वापर आपण न्यूरोपॅथीसाठी, न्यूरोपॅथीमध्ये ज्या जखमा झालेल्या आहेत त्यासाठी करतोय. आणि आपण आता डायरेक्ट पेशंटशीच बोलूया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव संभाजी तुकाराम कर्जुले.
काय झालं होतं तुम्हाला?
ते गँगरीन झालं होतं. फुटकुळी आली ती बारीक. करंगळीच्या शेजारच्या बोटाला. आणि नंतर मग त्याला होल पडलं ते थापलं.
होल पडल्यानंतर पुढं?
होल पडल्याच्या नंतर मग ते दवाखान्यात गेलो तर ते म्हटले होईल बरं, औषध दिले. आणि नंतर मग घरी आलो तर घरी ते काळं पडत चाललं. काळं पडल्याच्या नंतर डॉक्टरने सांगितलं ते बोट काढावं लागेल. मग ते बोट काढलं तर त्याच्या शेजारचे दोन काळे झाले परत. ते काढल्याच्या नंतर परत दोन काढले, तीन बोटं काढली, करंगळी राहिली. परत डॉक्टरनी सांगितलं की दोन बोटं काढताना त्याचं इन्स्पेक्शन झालं अंगठ्याला, मग तो अंगठा पण काढून टाकला.
मग आता जखम त्यावेळी कशी होती? ज्यावेळेला कापली त्यावेळी जखम केवढी होती?
त्यावेळेस खड्डा होता, आता तो खड्डा भरून आला आहे. करायचं काय?
काय वापरताय आता हे तुम्ही?
डी.
अँटॉक्स अँटॉक्स डी वापरताय.
डी. आहे, किरकोळ आहे.
काय टेन्शनच घेऊ नका आता.
जखम पूर्ण बरी झाली.
हो. शेजारी चालण्यामुळं किंवा कशामुळं आता कातडे आलेले
होऊ शकतं ते. नाही, त्यातलं आहे ना ते स्किन आहे ना, कवळी आहे ते.
कवळं कातडे आहे आणि दाब बसला असलं तर
काय?